छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. सगळ्यांचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि आपले जिल्हा प्रमुखच आहे ना तिकडे, जिल्हा प्रमुख असलेले अनिल नवगणे, रवींद्र लाड, रणजित मालोरे, नितीन साळवी तालुका प्रमुख, स्वाती नवगणे जिल्हा परिषद सदस्य, रोशनी नवगणे, कानू पिंगळे, लता मुंडे आणि सगळ्यांची नावं घेत नाही, भरपूर लोक आहेत. आणि सर्व पदाधिकारी लोक अजून येत आहेत. सगळ्यांचं मी आलेल्या पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्ते कार्यकर्त्यांचं मनापासून मी स्वागत करतो. अनिल, तुला मनापासून धन्यवाद आणि अभिनंदन करतो तुझं की शिवसेना नवीन नाही, खरी शिवसेना आहे. खऱ्या शिवसेनेमध्ये धनुष्यबाण हातात घेतलेला आहे आज आणि भगवा झेंडा आपल्या हातात तुम्ही धरला आहे. खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे विचार, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार आपण या महाराष्ट्रात पुढे नेतोय. आणि म्हणूनच आपण गेल्या अडीच तीन वर्षापूर्वी या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने शिवसेना प्रमुखांचे, दिघे साहेबांचे विचार आणि सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार स्थापन केलं आणि या महाराष्ट्रामध्ये एक विकासाची लाट आणण्याचं काम केलं आपण. विकास काय असतो हे गेल्या अडीच वर्षामध्ये आपण या महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलं. एकीकडे विकास, दुसरीकडे कल्याणकारी योजना, मग त्यात लाडकी बहीण असेल, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडके ज्येष्ठ, अनेक योजना आपण केल्या. लेक लाडकी लखपती असेल, एस टीला पन्नास टक्के सवलत असेल, मुलींचं शिक्षण असेल, पंच्याहत्तर वर्ष वयाच्या ज्येष्ठांना मोफत प्रवास असेल, असे अनेक निर्णय घेतले. निर्णयाची जर जंत्री वाचू लागलो तर आपल्याला वेळ पुरणार नाही आणि म्हणून असे अनेक निर्णय आपण लोकाभिमुख घेतले, जनतेच्या मनातले घेतले आणि आम्ही सर्वसामान्यांचं सरकार सर्वसामान्यांचं सरकार म्हणून स्थापन केलं आणि मग सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम आपण केलं पाहिजे ही भूमिका आम्ही घेतली. आणि म्हणून काही लोक सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले, त्यांना सर्वसामान्यांची व्यथा वेदना कळणार नाही, परंतु आम्ही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नसलो तरीसुद्धा या सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये, आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणायला मात्र आमचा जन्म झाला.
आणि म्हणून एकेका या राज्यातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम आपण केलं, विकासाला चालना दिली. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र नंबर एक केला आपण. मग उद्योगामध्ये असेल, महाराष्ट्र जी डी पीत असेल, महाराष्ट्र एफ डी आयमध्ये असेल, महाराष्ट्र प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण पुढे नेण्याचं काम केलं. आणि म्हणूनच शासन आपल्या दरबा दारी असेल. अनिल तुला सांगतो, शासन आपल्या दारी म्हणजे बाळासाहेब सांगायचे कार्यकर्त्या कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो. ते आम्ही तंतोतंत त्याचं पालन केलं आणि शासनाला सरकारला लोकांच्या दारात घेऊन गेलो. आणि मग तिथं दाखल्यापासून, घराच्या किल्लीपासून, ट्रॅक्टरपासून, पॉवर टिलरपासून, ड्रोनपासून, हार्वेस्टरपासून सगळ्या योजना एका छताखाली देण्याचं काम केलं. आणि त्या शासन आपल्या दारी या योजनेमध्ये पाच कोटी जनतेला लाभ झाला, पाच कोटी लोकांना. अडीच कोटी मला माझ्या लाडक्या बहिणींना योजना आपण दिली आणि अशा अनेक योजना आपण केल्या. म्हणूनच अडीच वर्षात महायुतीने केलेलं काम त्याची पोचपावती झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने दिली. आणि कधी इतिहासामध्ये दोनशे बत्तीस जागा कधी आल्या नव्हत्या तेवढ्या जागा या महायुतीच्या कामामुळे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे या ठिकाणी आल्या. आणि म्हणून आता आमची जबाबदारी आणखी वाढली आहे आणि म्हणून यापुढे देखील त्याच वेगाने आपण काम करतोय. Devendra जी आहेत मुख्यमंत्री, आम्ही ते सगळे टीम म्हणून काम करतोय. पदं वर खाली होत असतात, पदं येतात, पदं जातात, पुन्हा येतात, सत्ता येते पुन्हा जाते पुन्हा येते असं बाळासाहेब म्हणायचे. पण नाव गेलं तर पुन्हा येत नाही. ते नाव कमवण्याचं काम, टिकवण्याचं काम आपल्याला करायचं. आणि म्हणून सगळ्या पदांपेक्षा तुमच्या या एकनाथ शिंदेला या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख मिळाली, ही सगळ्यात मोठी माझ्यासाठी गोष्ट आहे आणि सगळ्यात मोठं पद माझ्यासाठी तेच आहे. आणि म्हणून आमच्याकडे टीम तीच आहे, अजेंडा एकच आहे, सर्वसामान्य लोकांच्या जीवन बदलणं, सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणं. आणि म्हणून तुम्ही जो विश्वास दाखवला आहे, तुम्हाला माहीत आहे की आम्ही शब्द देतो तो शब्द पाळतो. बाळासाहेब सांगायचे, एकदा शब्द देताना दहा वेळा शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिल्यानंतर माघार नाही. हे आपण हे कोण करू शकतं? ज्याच्यामध्ये हिंमत असते, धाडस असते, ज्याच्याकडे वाघाचं काळीज असतं, तेच लोक करू शकतात. आणि ते सगळं पाहिले आपण अडीच तीन वर्षामध्ये. आणि म्हणूनच आपल्या भागाचा विकास करणे, त्याला आता आपल्या अडीच वर्षाच्या काळात आपल्या आमदारांना किती निधी मिळाला भरतशेठ? तुमच्याकडे तुमच्याकडे किती मिळाला? एकोणतीसशे कोटी इकडे, अडीच हजार तीन हजार कोटी इकडे. तो तुकाराम तर नवीन हेच आहे आणि राजन साळवी तिकडे आहेत, राजू शेठ आणि म्हणून आज आपल्या या राज्यामध्ये विकासाची गंगा आपण पाहिली. ही आशिष आणि मंत्री आपले आशिष जयस्वाल पण आलेत. आणि म्हणून विकासाची गंगा आणि विकास काय असतो हे महाराष्ट्राने या ठिकाणी पाहिलेलं आहे. आणि म्हणूनच जो तुम्ही विश्वास या ठिकाणी दाखवला की या आपल्या शिवसेनेमध्ये म्हणजे स्वगृही तुम्ही परत आलेला आहात, हक्काच्या आपल्या घरात आलेला आहात, त्यामुळे शिवसेना हे आपलं कुटुंब आहे, शिवसेना आपला परिवार आहे आणि या परिवारामध्ये काही आपले सगळे आपण एक आहोत. हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे, हा पक्ष मालक आणि नोकर नाही आहे इथं कोणी, इथं सर्व कार्यकर्ते, जो काम करेल तो पुढे जाईल, जो काम करेल तो या शिवसेनेमध्ये, जसं मी एक शाखा प्रमुख ते या राज्याचा मुख्यमंत्री झालो, हे काम केल्यामुळे झालं. आणि म्हणून आपले जे कार्यकर्ते काम करतात, मी नेहमी सांगतो, कार्यकर्ता हा जो सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखामध्ये धावून गेला पाहिजे, त्याच्या अडचणीत धावून गेला पाहिजे, संकटसमयी धावून गेला पाहिजे. आणि प्रत्येक वेळेला जेव्हा आपत्ती येते, आपदा येते, तेव्हा शिवसैनिक हा सगळ्यात पुढं धावून जातो. हे बाळासाहेबांची शिकवण आहे. आणि म्हणूनच आज शिवसेना ज्या पद्धतीने पुढं चालली आहे, आज आपण कोण म्हणा का आपल्यावर आरोप करायचे, शिवसेना चोरली, धनुष्यबाण चोरला, हे काय खेळण्यातलं आहे का चोरायचं? हे काय लहान पोरासारखं काय भानगड आहे का? आणि म्हणून लोकांनी त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं. आम्हाला म्हणाले निवडणुकीमध्ये आपल्या कोर्टामध्ये निकाल झाला, निवडणूक आयोगात निकाल झाला, मग ई व्ही एम घोटाळा झाला, आता आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ. जनतेच्या न्यायालयात गेले आणि आपण ऐंशी लढवल्या, साठ जिंकलो, शंभर त्यांनी लढवल्या, वीस जिंकले. सांगा शिवसेना कुणाची? हे लोकांनी शिक्कामोर्तब केलं. धनुष्यबाण कुणाचा, शिवसेना कुणाची? ही तुमची शिवसेना आहे, कार्यकर्त्यांची शिवसेना आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन की कार्यकर्ता जो आपल्याला मोठं करतो, कार्यकर्ता आपल्याला निवडणुकीत जिंकून देतो, कार्यकर्ता आपल्या पाठीशी उभा राहतो, या सर्व कार्यकर्त्यांना त्यांच्या मात्र सुखदुःखामध्ये आपण पाठीशी उभं राहिलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे, त्यांच्या संकटात त्यांना आधार दिला पाहिजे, हेच कार्यकर्त्याची अपेक्षा असते. आणि म्हणून हा कार्यकर्ता तुमचा पक्ष पुढे नेतो, तुम्हाला पुढे नेतो, तुमचं मार्केटिंग करतो, तुमचा माझा नेता चांगला कसा आहे हे सगळं सांगतो. आणि फक्त त्याच्या अडचणीत मात्र आपण धावून गेलं पाहिजे, हे मी नेहमी सांगत असतो. आणि म्हणूनच तुम लढो हम कपडा संभालते वाली ही शिवसेना नाही, तुमच्या खांद्याला खांदा लावून पुढं जाणारी ही शिवसेना आहे. बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे. बाळासाहेब कार्यकर्त्यांच्या मागं उभं राहायचे ती शिवसेना आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेब कार्यकर्त्यांच्या मागं उभं राहायचे ती शिवसेना आहे. त्यामुळे अनिल, चिंता करू नका. तुमच्या तुम्ही जो विश्वास दाखवलेला आहे, विकास असेल, त्या भागातली कामं असतील, त्या भागातल्या अडचणी असतील, त्या भागातले प्रश्न असतील, हे सोडवण्याचं काम या ठिकाणी नक्की केलं जाईल. तुमच्या हक्काचा मंत्री तर तुमच्या समोरच उभा आहे आणि त्यामुळे आणि मी तर तुमच्या पाठीशी उभाच आहे खंबीरपणे, त्यामुळे काही काळजी करू नका. तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही. यापुढे देखील तुम्ही म्हणालात की आणखी खूप लोक बाकी आहेत. मला वाटतं जे आता जे रोज ओघ सुरू आहे तो पाहिल्यानंतर एक शिवसेनेवर जे विश्वास लोक दाखवत आहेत, शिवसेनेवर एक जो काही लोक अपेक्षेने शिवसेनेकडे येत आहेत, एका विश्वासाने येत आहेत, स्वतःला काही नको पण आमच्या भागाचा विकास झाला पाहिजे, आमच्या सर्वसामान्य लोकांना न्याय मिळाला पाहिजे, ही भावना मनामध्ये ठेवून येत आहेत. त्यांना बिलकुल मी सांगू इच्छितो, शेवटी हे सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणून सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम हे आपलं सरकार आणि शिवसेना करत राहील, एवढीच आपल्याला ग्वाही देतो. पुन्हा एकदा भरत शेठ, तुमचं देखील मनापासून अभिनंदन करतो, तुम्हालाही शुभेच्छा देतो.
हे प्रवेश करतायत हे हे चित्रपट निर्माते संदीपदादा मोहिते पाटील. हे दोन चित्रपट काढले आणि ही सगळी त्यांच्या मनसेमधून त्यांना बोलवतो.
ओके, तुम्ही
अ, दु- <clears throat> बाकीच्यांना आता जरा खाली उतरा.
बोल. हां.
अ, दुसरा एक पक्ष प्रवेश करते होत आहेत संदीपदादा मोहिते.